कथा त्यावेळची आहे जेव्हा मी, शुभम आणि माझा मित्र सचिन वर्कर म्हणून एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होतो. आम्ही दोघे एका रूममध्ये राहत होतो. त्यावेळेस आम्हाला पगार पण कमी होता, पण त्या पगारात आमचं सर्व भागत असे. सचिनला माझ्यापेक्षा जास्त तास काम होते. माझे काम आठ तास होते आणि माझ्या मित्राचे बारा तास. आम्ही सकाळी नाश्ता करायला एका साऊथ इंडियन इडली डोसाच्या हॉटेलवर जायचो. त्या एरियामध्ये तिथला इडली डोसा फेमस होता, त्यामुळे तिथे खूपच गर्दी राहत होती. तिथे एक आंटी होती, त्या हॉटेलची मालकीण. त्यांचे नाव वेदिका. वेदिका आंटीचे वय पस्तीस छत्तीस असेल, पण त्या दिसण्याच्या बाबतीत तर वीस वर्षाच्या मुलीला फेल करेल. त्यांचा रंग थोडा सावळा होता, पण त्या सावळ्या रंगात एक वेगळीच जादू होती. त्या तर एवढ्या छान दिसायच्या. मी आणि माझा मित्र रोज पण सकाळी नाश्ता करायला जात होतो. मी आणि सचिन अगोदर अर्धा तास वेदिका आंटीला बघत होतो. त्यांना बघितल्याशिवाय आमचा दिवस जात नसे. मी तर वेदिका आंटीचे रोज खूप निरीक्षण करत होतो. एक दिवस त्या पिवळ्या साडीमध्ये आल्या. पिवळ्या साडीमध्ये तर वेदिका आंटी जणू एखाद्या अप्सरासारख्याच दिसत होत्या. त्या दिवस तर हॉटेलवर खूपच गर्दी होती. जणू सर्व त्यांना बघायला आले असावे. मी तर पूर्णपणे वेदिका आंटीवर फिदा झालो होतो. एक महिन्यानंतर माझी थोडी थोडी ओळख वेदिका आंटीसोबत होऊ लागली. मी आता वेदिका आंटीला बोलत होतो. त्यांचा नवरा पण हॉटेलवर असायचा. त्यांचा नवरा डोसा बनवत असे आणि वेदिका आंटी काउंटरवर बसत होत्या. त्यांना एक मुलगा होता, दहा बारा वर्षाचा. वेदिका आंटीला त्यांचा नवरा शोभत नसे, कारण आंटी दिसायला खूप सुंदर आणि त्यांचा नवरा खूप सिंपल होता. मी आता तर सकाळी आणि संध्याकाळी पण वेदिका आंटीच्या हॉटेलवर जात होतो. मी तर तिथे एक दोन तास बसून वेदिका आंटीकडेच बघत राहत होतो. वेदिका आंटी पण मला बघत होत्या. मला वाटलं की वेदिका आंटीच्या मनात पण माझ्याविषयी काही असेल, पण त्या मला एकदम नॉर्मल बोलत होत्या. रविवारचा दिवस होता. मी सकाळी नाश्ता करायला गेलो. माझ्या माझा मित्र सचिन गावाकडे गेला होता. आता मी एकटाच होतो रूमवर. मी नाश्ता वगैरे केला.
वेदिका आंटीला कुठेतरी जायचे होते. त्यांना घरी जाऊन तयार व्हायचं होतं. वेदिका आंटी मला म्हणाल्या, तुला बाईक चालवता येते का? मी म्हणालो, हो चालवता येते. वेदिका आंटी, मग मला घरी सोड बरं. वेदिका आंटीचं घर थोडं दूर होतं. त्यांनी मला बाईकची चावी दिली आणि वेदिका आंटी माझ्या मागे बाईकवर एकदम मला चिटकून बसल्या. माझ्या मनात तर खूपच धडधड होत होतं. नंतर आंटीला घरी सोडलं. वेदिका आंटी म्हणाली, बस थोडं, मी तयार होते, मला एका कार्यक्रमात जायचं आहे, मला तिथे सोड नंतर. मी तिथे बसलो. मला वेदिका आंटी म्हणाली, मी तुला रोज पण नोटीस करते, तू माझ्याकडे सारखा बघत असतो, तुझ्या मनात काय आहे माझ्याबद्दल? मी तर विचार पण केला नव्हता की वेदिका आंटी मला नोटीस करत असेल. जेव्हा मी त्यांच्याकडे बघत असतो मी तर थोडा शरमलो होतो. आणि वेदिका आंटी मला म्हणाले, मी वेदिका आंटीला म्हणालो, नाही आंटी, माझ्या मनात तसं काही नाही. वेदिका आंटी, मग माझ्याकडे सारखा का बघत असतो? मी धाडस करून वेदिका आंटीला म्हणालो, आंटी तुम्ही तुम्ही फार सुंदर दिसता, त्यामुळे मी बघतो. वेदिका आंटी म्हणाली, अच्छा, मी तुला आवडते का की फक्त असंच बघतो? वेदिका आंटीने तर माझ्या मनातलं बोललं होतं. मी तर कसला पण विचार न करता लगेच आंटीला म्हणालो, हो खूप आवडता तुम्ही मला. वेदिका आंटी म्हणाली, बरं ठीक आहे, पण माझ्याकडून त्या प्रकारच्या काही अपेक्षा ठेवू नको. नंतर मी वेदिका आंटीला त्यांच्या त्यांना ज्या कार्यक्रमात जायचं होतं तिथे सोडलं. वेदिका आंटीने मला आता मला फुल परमिशन दिली होती त्यांना बघायची. मी माझ्या मित्राला काही सांगितले नाही की वेदिका आंटी मला काय बोलल्या. मी सकाळीच नाश्ता करायला गेलो. वेदिका आंटी स्वतः माझ्यासाठी डोसा घेऊन आल्या. त्या म्हणाल्या, तुझ्यासाठी बनवला आहे मी माझ्या हाताने. आज तर वेदिका आंटी माझ्यासोबत खूपच प्रेमाने बोलत होत्या. मला तर अगोदर समजलं नाही. नंतर मी एक तास वेदिका आंटीच्या हॉटेलवर बसलो होतो. थोड्या वेळाने वेदिका आंटीचा मुलगा आला. मुलगा आणि त्यांचा नवरा आला. ते कुठेतरी बाहेर जाणार होते आणि दोन दिवस तिकडेच राहणार होते. ते गेल्यावर वेदिका आंटी मला म्हणाली, मी आज एकटीच आहे घरी, तू येऊ शकतो माझ्याबरोबर. मी तर लगेच वेदिका आंटी सोबत गेलो आणि वेदिका आंटीला मला अगोदर जे बोलली होती की त्या प्रकारची अपेक्षा ठेवू नको, आता तर तेच घडलं. त्यांनी स्वतःहून मला परमिशन दिली. मी तर कधीच ते विसरू शकत नाही, कारण वेदिका आंटीसोबत जे काही झालं ते तर माझ्या जिंदगीमधलं पहिल्या वेळेस होतं.
त्यानंतर तर वेदिका आंटी मला कधी पण घरी नेत असे. माझ्या मित्राला पण नंतर माहीत झालं होतं. तो तर मला म्हणत की तू तर इडली डोसा वाली आंटीसोबत खूपच. वेदिका आंटी मला आता जेवणाचा डब्बा पण देत होती. नंतर आंटीने मला त्यांची एक रूम पण दिली राहायला. मी जवळपास पाच वर्षे वेदिका आंटीसोबत. नंतर मी गावाकडे आलो. आता मी जेव्हा जेव्हा पण कुठे इडली डोसाचं हॉटेल बघतो, मला तर वेदिका आंटीची आठवण येते. मित्रांनो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.